तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आजचं जे लोडिंग चाललेलं आहे, 3 वर्षाची p.k.m. चिंच. p.k.m. चिंच म्हटलं तर चिंचेची साईज चांगली आणि प्रत्येक वर्षी उत्पादन देणारी जात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आपली शासनमान्य नर्सरी. अनुदानला बिल, खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता चिंच जर म्हटलं तर हिची लागवड आपण 20 बाय 20वरती करू शकतो. एका एकरात 120 रोपं लावू शकतो आहे. 3 वर्षात झाड आहे. या झाडाला फुलकळी पण येत असते आणि आपल्याला उत्पादन लावल्यापासून एक दीड वर्षामध्ये चांगलं उत्पादन चालू होतं आहे. जमिनीत लागले की झाडाला पूर्ण फुटवा, झाड रेदार होतं आहे. बघू शकतो आहे आपण, आजचं लोडिंग जे चाललेलं आहे हे लातूरसाठी चाललेलं आहे. अशा प्रकारचे ही जी चिंचेचं p.k.m. जात आहे, उत्पादन चांगलं आणि चिंच वजनाला जास्त. चिंचेचं काकण जे म्हणतो आपण ते मोठं येतं. वजनाला चिंच असल्यामुळे चिंच वजनावरती विकली जाते. गेल्या वर्षीचा जो भाव आहे तो 6,000 रुपये क्विंटल या भावाने बाजारात तिची ही होती. आणि चिंचेचं झाड का लावायचं तर आपण एकदा लावलं की 150 वर्ष लाईफ आहे तिचं, उत्पादन चांगलं मिळते. त्याचबरोबर कलमी रोप असल्यामुळे प्रत्येक वर्षी उत्पादन चालू होते. त्यासाठी कलमी रोपं लावायची आहे. झाड डेरदार होतं, जेवढा झाडाचा फुटवा वाढेल तेवढं आपल्याला उत्पादन चांगलं मिळत असतं. अशा प्रकारे आपण कमी पाण्यामध्ये येणारी चिंच लोडिंग जे लातूरसाठी चाललेलं आहे बघू शकतो आहे. आज दिनांक 30/7/2024 लोडिंग. त्याचबरोबर ही जांभळ पण आहे 3 वर्षाची, ही लोडिंग होणार आहे. 3 वर्षाची जांभळ ही कोकण भाडोली जांभळ आहे. ह्यामध्ये आपल्याला 3 वर्षामध्ये थाई जांभळ पण येते, बघू शकतो आहे. थाई म्हणजे साईज मोठी येते आणि कोकण भाडोली म्हणजे फळाची संख्या जास्त आणि उत्पादन चांगलं. थाईमध्ये साईज मोठी येते, बघू शकतो आपण. अशा प्रकारचे लोडिंग लातूरसाठी. रिटायर्ड शिक्षक आहेत. शेती बघण्यासाठी मुलं बाळं बाहेर असल्यामुळे या सरांनी जे नियोजन केलेलं आहे चिंचेचं, एक चांगलं नियोजन केलेलं आहे. कारण आपले डॉक्टर, पोलीस अधिकारी, बिझनेसमॅन जी लोकं आहेत यांनी कमी पाण्यामध्ये जे झाड डेव्हलप होतं ते चिंचेचं नियोजन केलेलं आहे. अशा प्रकारचे हे चिंच एकदा लावली की याचं आयुष्यमान 150 वर्षापर्यंत आहे आणि कलमी रोप असल्यामुळे प्रत्येक वर्षी उत्पादन चालू होते. जास्त रोगराई नसते, कीड नसते, फवारणीची गरज नाही. त्यामुळे ह्या चिंचेला जास्त उत्पादन, त्याचबरोबर कमी मेहनतीचं पीक आणि एकदा लावलं की ज्याचं आयुष्यमान 150 वर्षे. अशा प्रकारचे लोडिंग लातूरसाठी चाललेलं आहे. आपल्याकडे 2 वर्षे, 3 वर्षे, 4 वर्षे, 5 वर्षाची वयानुसार सर्व फळझाडे मिळतात. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओलाही लाईक करायचं आहे. आता उत्पादन कसं ती चीज घ्या.
जर चिंच म्हटलं तर गेल्या वर्षी जो भाव होता 6,000 रुपये क्विंटल, तर प्रत्येक वर्षी 100-200 रुपयाने वाढत जातो आहे आणि आपल्याला उत्पादनाचंही चांगलंही मिळत असतं. शेतकरी बंधू आपले जे आहेत हे महाराष्ट्रात आपली सर्व ठिकाणी अशा प्रकारे लागवड झाल्या. 3 वर्षे चिंच म्हटलं तर उंची 6-7 फूट, त्या रोपाची किंमत 350 रुपये तर जाग्यावरती आहे. रोप लावल्यापासून आपल्याला अगदी 1.5 वर्षामध्ये चांगलं उत्पादन चालू होते. पूर्ण पानगळून नवीन फुटवा येत असतो आणि उत्पादन आपल्याला चांगलं मिळत असतं. बघू शकतोय आपण आता जे लोडिंग चाललेलं आहे चिंचेचं. आता कोल्हापूर जिल्ह्यात मलकापूरमध्ये नर्सरी आहे आपली. हेवी पावसामुळे पानगळ झालेली असते, नवीन फुटवा येत असतो. लातूरसाठी लोडिंग चालू असल्यामुळे आज दिनांक 30/7चं लोडिंग. हे आमचे ड्रायव्हर रवी भोपळे सर, चालक मालक बघू शकताय.
इथनं किती 350, 350, 400 असेल की ना.
चिंचेबरोबर आपण जांभळीचं पण लोडिंग बघणार आहे. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष बारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आपल्या चिंचेचा कवठे महांकाळमध्ये तनपुरे अण्णा म्हणून आहेत, रिटायर्ड क्लास 1 ऑफिसर आहेत. त्यांनी चिंचेमध्ये लिंबू लागवड केलेली आहे. कमी पाण्यामध्ये येणारी झाडं जर म्हटलं, चिंच असेल, आवळा असेल, जांभळ असेल, सीताफळ, ही सर्व रोपं. त्याचबरोबर आपली नर्सरी शासन मान्य असल्यामुळे फळबाग योजनेखाली अनुदान घेता येतं. खात्रीशीर रोपाबद्दल सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं. आपल्याकडे अशी 5 वर्षापर्यंत सर्व फळझाडे मिळतात. बघू शकतोय. अधिक माहितीसाठी न विसरता दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.